नमस्ते. अ, आज एक सांगायला मला एवढा आनंद होतोय, खुशखबर खुशखबर खुशखबर. तर अ, माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आणि माझ्या अ, सगळे माझ्या चॅनलला जॉईन झालेल्या सबस्क्रायबरचं मी मनापासून मनापासून आभार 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 मानते. का तर फायनली माझा चॅनल आज मोनेटाईज झालेला आहे. तर ही खुशखबरी मी तुम्हाला मी देऊ शकते. तर अ, मला इतक्या दिवसात तुम्ही सगळे माझे व्हिडिओ पाहिले, मला लाईव्हला साथ दिली, त्याबद्दल सगळ्यांचे म आभार, धन्यवाद, thank you. आणि अशीच मला पुढं साथ देत जावा आणि मी तुम्हाला मनोरंजनचं व्हिडिओ, कॉमेडी टाकत जाईन. तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत जावा, लाईक सब सबस्क्राईब करत जावा. आणि अ, आज मी प्रत्येकाची नावं घ्यायला आता अ, ज्यांचे चॅनल नाहीत त्यांनी तर भरपूर साथ दिली, पण मी माझे एक लाईव्ह ठेवणार आहे आणि त्या लाईव्हला मी सगळ्यांचा आभार मानणार आहे, प्रत्येकांचं प्रत्येकांची नावं घेऊन. आता नावं जर घेत बसले तर एक पाच मिनिटाचा व्हिडिओ होऊन जाईल, सात मिनिटाचा व्हिडिओ होऊन जाईल, तर एवढं मोठं नाव घेत बसणार नाही. तर मी लाईव्हला सगळ्यांचे आभार मानेन आणि एखादी लाईव्ह अशी घेईन तुम्हाला खुशखबर सांगण्यासाठी. तर अ, त्यासाठी एक एवढा आज मी छोटासा ब्लॉग काढलेला आहे. तर अ, म्हणलं सांगावं, मा माझा जे आनंद आहे ते तुमच्यापर्यंत पोच करावा की माझा चॅनल मोनेटाईज झाला. आणि ह्याच्या पुढे मला अशीच तुम्ही साथ दिली तर मी पुढचे टप्पे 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 पार करत जाईन. आणि मनापासून आभार, thank you.